सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी साखरवाडीत घेतला कव्वालीचा आनंद, हजरत पीर मदन शाह वली उर्सानिमित्त कार्यक्रमास भेट.
दिल दिया है और जान भी देंगे, ये भिलवडी तेरे लिए.
पलूस कडेगाव मतदारसंघातील भिलवडी हे अतिशय महत्त्वाचं गाव आहे, मोठं गाव आहे. येथील जनतेने माझ्यावर भरभरून प्रेम केलं आहे. त्यामुळे भिलवडीच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे, असे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगितले. येथील बिरोबा मंदिरासमोर सभामंडप बांधकामासाठी आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत 15 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. या कामाचे भूमिपूजन डॉक्टर कदम यांनी केलं. यावेळी ते बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, सांगली कारखान्याचे संचालक राजूदादा पाटील, सरपंच सीमा शेट्टे व सर्व सदस्य उपस्थित होते. डॉक्टर विश्वजित कदम यांचा काठी आणि घोंगडी देऊन पारंपरिक पद्धतीने सत्कार करण्यात आला. दरम्यान यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त दर्शन घेतले. तसेच साखरवाडी येथील हजरत पीर मदनशाह वली उर्सानिमित्त आयोजित कार्यक्रमास भेट दिली. यावेळी युवा नेते पृथ्वीराज पाटील, प्रतीक संग्राम पाटील, विजयकुमार चोपडे, सतीश पाटील, बाळासाहेब मोहिते, जावेद तांबोळी, पांडुरंग टकले, बाळासाहेब मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय राज चिश्ती साहेब, बरोबर ना? नाही नाही, तुम्ही आणि तुमचं जे तुमचे सहकारी आहेत, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. मला वेळ मिळाला असता तर आणखी एक तासभर तरी मी ऐकलं असतं. म्हणजे जबरदस्त, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही तुमचं भिलोडी गावात माझ्या मतदारसंघात स्वागत आहे. आणि आज या उरुसच्या निमित्ताने भिलोडीकरांनी आणि खास करून आमच्या सगळं.